नमस्कार मंडळी, आज माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर होतं, त्यासाठी मी माहीमचा हलवा करायचा बेत केला आहे. काय आता परवा रक्षाबंधन आलं आहे, उद्या नारळी पौर्णिमा आहे, त्यामुळे त्यावर म्हटलं काहीतरी गोड पाहिजे. सारख्या बाहेरच्या बर्फ्या घेऊन सारखं ते गोड गोड नको वाटतं, म्हणून मी आहे त्या साहित्यामध्ये माहीमचा हलवा करायला घेतला आहे. त्यासाठी हे कॉर्नफ्लॉवर मी पाण्यात मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा food colour आहे जो लाल कलरचा मी घेतला आहे, तो पाण्यात मिक्स करून घेतला आहे. थोडंसं केशर घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि मगजच्या बिया घेतल्या आहेत. हे तूप आहे आणि पाकासाठी ही साखर घेऊन ठेवली. ही मी हे मला वाटतं मी 1 वाटी घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्या दुप्पट मी साखर घेतलेली आहे थोडंसं गोडसाठी. तर चला माहीमच्या हलव्याला तयारी करूया. मी आता गॅसवर साखरेचा पाक करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यात मी साखर बुडेल इतपत पाणी ठेवलं आहे आणि गॅस बारीक ठेवला आहे आणि हलवत राहणारे जेणेकरून त्याचा पाक होईल. आता ही साखर विरघळेपर्यंत पाक करायचा आहे. अगदी कडक एक तारी दोन तारी वगैरे असा काही करायचा नाही आहे. साखर विरघळली की मग आपण हा पाक तयार झाला असं समजूया. आणि ह्याच्यात नंतर खडे होऊ नयेत यासाठी आपण लिंबाचा रस घालणार आहोत, पण तुर्तास आधी साखर विरघळू दे. आता विरघळली आहे. आता ह्यात मी खडे होऊ नये म्हणून लिंबाचा रस टाकते, तुम्ही बघू शकता, आणि हलवून घेणार आहे. 1 टेबलस्पून इतका लिंबाचा रस घातला आहे आणि हलवते. आणि आता जे कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं मिश्रण आहे ते परत एकदा हलवून मी आता ह्याच्यात ते घालणार आहे. आता मी कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण केलं आहे ते घालते आहे सगळं आणि ते हलवत राहणार आहे, कारण खाली बुडाला लागता कामा नये. ते जर लागलं तर मग त्याला थोडासा करपटला वास येईल आणि आपली वडी जी आपण जी बर्फी करणार आहोत ती खराब होऊ शकते. त्यामुळे सतत हलवत राहणं गरजेचं आहे. गॅस अगदी मंद ठेवला आहे मी, मंद गॅसवर हे आपल्याला करायचं आहे. त्यामुळे थोडा पेशन्स पण आपल्याकडे असणं फार आवश्यक आहे.
शिजायला लागेल.
तुम्ही बघू शकता आता हा कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण होतं ते शिजायला सुरुवात झाली आहे. बघा त्याचं कसं असं ते रबरासारखं दिसायला लागलंय. थोडा वेळ हलवत राहायचं आहे. एकूण टोटल टायमिंग 25 मिनटं मी जवळजवळ ते हलवणार आहे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट पण होत आलं आहे. हे बघा तुम्ही बऱ्यापैकी कसं घट्ट झालं आहे मिश्रण, एकदम एकजीव होऊन सगळं पूर्ण घट्टसरपणा आलेला आहे त्याला. आत्तापर्यंत मी जवळजवळ एक 15 मिनटं हलवलं होतं त्याला आणि 15 मिनटानंतर आता हे असं मिश्रण तयार झालं आहे. अजून थोडा वेळ मी हलवते जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. आता त्यात मी 1 चमचा तूप टाकते जेणेकरून त्याला फाईन चकाकी येण्यासाठी. असं 4 वेळा करायचं आहे. पहिलं तूप घालून मग परत एकदा हलवायचं आहे, परत मग तूप टाकायचं. असं 4 चमचे तूप घालून त्याला छान असं चकाकीपणा येतो तुपामुळे. तुम्ही बघू शकता की तुपामुळे ते कसं छान चकाकी घ्यायला लागलेली आहे. आता मी परत एकदा हलवून मग परत थोड्या वेळाने तूप टाकणार आहे. असं 4 वेळा करायचं आहे आपल्याला. बघा आता 5 मिनटं झाली आहेत. आता मी परत थोडं तूप अजून एक परत एकदा तूप घालणार आहे.
आणि परत एकदा व्यवस्थित त्याला एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तूप घातल्यावर किती सुंदर चकाकी येते त्याला. आता मी एकदा हलवून घेते व्यवस्थित परत. आता परत एकदा मी तूप घालते त्याच्यात 2 चमचे. आता हे तिसऱ्यांदा मी तूप घालते. आता अजून एकदा तूप घातलं की झालं. तुपाने फाईन कलर मस्त चकाकी पण येते आणि त्याचा रंग पण खूप छान यायला लागला आहे. तुम्ही बघू शकता तूप घातल्यानंतर एकदम व्यवस्थित एकजीव करून एक 2-4 मिनटं त्याला शिजवायचं, हलवत सतत राहायचं आहे, कारण ते मिश्रण खाली लागायची शक्यता असते. त्यामुळे आता मी अजून 3 वेळा तूप मी घातलं आहे. आता चौथ्यांदा अजून एकदा घातलं की मग झालं. आता मी परत एकदा शेवटी तूप सगळं टाकून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आता हे मिश्रण कढई सोडायला लागलं आहे. त्यामुळे आपलं आता मिश्रण व्यवस्थित एकदम जसं बदामी हलव्याला हवं आहे तसं ते बनतंय आता एकदम छान. तुम्ही बघू शकता की सगळं कढई ते सोडायला लागलं आहे आता मिश्रण आणि एकदम चकाकी खूप छान यायला लागली आहे त्याला, जी आपल्याला हवी आहे आणि जी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे ती पण आता व्हायची सुरुवात झालेली आहे. आता मी त्यात मगजच्या बिया टाकते. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण किती मस्त झालं आहे. आणि हा फूड कलर मी घेतला होता, तो फूड कलर मी घालते. तुम्ही ह्यात काजू बदाम पिस्ते हवे तर तुम्ही घालू शकता. सध्या माझ्याकडे ते आता अवेलेबल नसल्यामुळे मी आहे त्या साहित्यात हे करते. थोडंसं केशर माझ्याकडे होतं तर मी केशर थोडंसं टाकलं आहे त्याच्यात आणि थोडी वेलची पावडर घालणार आहे. आहा, तुम्ही बघू शकता काय मस्त रंग आला आहे फूड कलर घातल्यामुळे. आता त्याचा परत एकदा आता सगळं घातल्यानंतर हलवून घेणार आहे मी व्यवस्थित, सगळं एकजीव करून घेणार आहे. वा, काय सुंदर रंग आलाय. आपण हा बाहेर जातो खायला, बाहेरून कधी कधी विकत आणतो, त्यापेक्षा म्हटलं आहे त्या साहित्यात करून बघावं. असंही सण आला आहे रक्षाबंधनचा, तर बाहेरची मिठाई आणण्यापेक्षा हीच जर घरी मिठाई केली तर किती चांगलं. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग येतोय. आणि आता आपलं मिश्रण जवळजवळ ते एकजीव होऊन व्हायला आलेलं आहे. ह्या प्लेटमध्ये मी ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता ते मिश्रण झाल्यानंतर मी ह्या प्लेटमध्ये ते मिश्रण घालणार आहे. ट्रेमध्ये हे ग्रीसिंग केलेल्या प्लेटमध्ये काढून घेते मिश्रण. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम सुंदर झालेली आहे याची. आता या प्लेटला तुपाने ग्रीसिंग करून घेतलं होतं आणि ते आता मी त्याच्यात सगळं मिश्रण घातलेलं आहे. हे बघा, हे मस्त सेट केलं मी आता. आता ह्याच्यावरती मी थोडं गार्निशिंगसाठी केशर घालते आणि मगजबी माझे जे उरले आहेत ते मी त्याच्यावर घालणार आहे पूर्णपणे. आणि हे असंच 2-4 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता आणि हे थंड झाल्यानंतर मग ह्याच्या वड्या कापायच्या आहेत. आता हे मिश्रण 4-5 तासासाठी मी असंच ठेवून देणार आहे गार होण्यासाठी. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता 2 तास झालेले आहेत आणि हा बदामी हलवा आता मस्तपैकी सेट झाला आहे. मी हाताने पण तुम्हाला दाबून दाखवते, एकदम छान वाटतोय. आता मी हा ह्याच्यात ॲक्च्युली उंच असल्यामुळे कापायला थोडासा त्रास होईल म्हणून मी ह्याला दुसऱ्या ह्याच्यात ट्रान्सफर करून घेते. तर मी तुम्हाला ते दाखवते.
बोल.
हा आता मी ह्याच्यात काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम अलगद हा निघालेला आहे. तुम्ही हा थोडासा उचलून जरा हे बघा, ह्याच्या खालची भाग तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ आणि असा चकचकीत झालेला आहे. हा मी आता सरळ करते. आहा, आणि तुम्हाला पीस कापून दाखवते.
आवडीनुसार.
हा बघा, आहा, एकदम हलका हाताने कापला जातोय. ह्याचे तुम्हाला हवे तसे तुम्ही पीस लहान मोठे पीसेस करू शकता. मी आता मध्यम आकाराचे पीस करते. वा, सुरीला कुठेही हा लागत नाही. तुम्ही बघू शकता एकदम आपलं मिश्रण खूप छान झालेलं आहे. हा हा हा, एकदम सुंदर. जरासा मोठा, थोडासा मीडियम आणि असा ठेवला, एकदम मोठा नाही ठेवत आहे, म्हणजे कसं जरा पीस खूप जास्त होतील. हा बघा, मी तुम्हाला याच्यातनं पीस एक काढून हा बघा, हा एक छोटा पीस मी तुम्हाला काढून दाखवते. आहा, हा बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेला आहे. मी हातानेही तुम्हाला दाबून दाखवते सगळ्या बाजूनी. आहा, खरं तर मला खायचा टेम्प्ट येतोय, पण हा तुमच्यासाठी आहे. तुम्हाला हा बदामी हलव्याचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. कमेंटमध्ये लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही करून बघितल्यानंतर तुमचा कसा झाला तेही मला कमेंट्समध्ये कळवा. Thank you.